एफडी करून जास्त पैसे मिळवण्याची संधी. मुदत ठेव योजना म्हणजेच फिक्स डिपॉझिट योजनांना गुंतवणूकदारांकडून खूप मोठ्या प्रमाणावर प्राधान्य दिले जाते, कारण मुदत ठेव योजनेमध्ये केलेली गुंतवणूक सुरक्षित राहते आणि परतावा देखील चांगला मिळतो. अनेक बँकांच्या माध्यमातून एफडी योजना राबवल्या जातात व काही विशेष एफडी योजना देखील बँकांच्या माध्यमातून राबवल्या जातात. किती कालावधीसाठी तुम्ही एफडी करत आहात त्यावर व्याजदर अवलंबून असतो. यामध्ये जर पंजाब आणि सिंध बँकेचा विचार केला तर नुकतीच या बँकेने त्यांच्या कोट्यावधी ग्राहकांना एक अमूल्य अशी भेट दिली आहे. या बँकेने आपल्या विशेष एफडीमध्ये गुंतवणुकीची अंतिम मुदत वाढवली असून या विशेष कालावधीच्या एफडीमध्ये गुंतवणूक करण्याची वेळ या अगोदर एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत होती, परंतु ती आता एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत वाढवण्यात आली आहे. याशिवाय बँकेने त्यांच्या नियमित एफडीवरील व्याजदरात देखील सुधारणा केली आहे व हे नवीन दर आता एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून लागू केले गेले आहे. पंजाब आणि सिंध बँकेची विशेष एफडी योजनेचे स्वरूप. पंजाब आणि सिंध बँक आपल्या ग्राहकांना दोनशे बावीस दिवस, तीनशे तेहतीस दिवस आणि चारशे चव्वेचाळीस दिवसांची विशेष एफडी ऑफर करत आहे. या विशेष एफडीवर कमाल आठ पूर्णांक शून्य पाच टक्के इतके व्याज देण्यात येते. तसेच बँकेच्या वेबसाईटनुसार बघितले तर बँक दोनशे बावीस दिवसांच्या एफडीवर सात पूर्णांक शून्य पाच टक्के, तीनशे तेहतीस दिवसांच्या एफडीवर सात पूर्णांक एक शून्य टक्के आणि चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या एफडीवर सात पूर्णांक दोन पाच टक्के व्याज देत आहे. तसेच या बँकेच्या माध्यमातून सुपर ज्येष्ठ नागरिकांना चारशे चव्वेचाळीस दिवसांच्या एफडीवर आठ शून्य पाच व्याज देत आहे, तर ज्येष्ठ नागरिकांना शून्य पाच शून्य अतिरिक्त व्याजाचा लाभ मिळणार आहे, तर अतिज्येष्ठ नागरिकांना शून्य पाच शून्य व्यतिरिक्त शून्य एक पाच अतिरिक्त व्याज मिळते. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून बँकेने सुधारित केलेले एफडीच्या कालावधीनुसार व्याजदर सात ते चौदा दिवसांच्या एफडीकरिता चार टक्के, पंधरा ते तीस दिवसांच्या एफडी करिता चार टक्के, एकतीस ते पंचेचाळीस दिवसांच्या एफडी करिता चार पूर्णांक दोन पाच टक्के, सेहेचाळीस ते नव्वद दिवसांच्या एफडी करता चार पूर्णांक पाच शून्य टक्के, एक्क्याण्णव ते एकशे वीस दिवसांच्या एफडी करिता चार पूर्णांक पाच शून्य टक्के, एकशे एकवीस ते एकशे पन्नास दिवसाच्या एफडी करिता चार पूर्णांक सात पाच टक्के, एकशे एक्कावन्न ते एकशे एकोणऐंशी दिवसांच्या एफडीकरिता सहा टक्के, एक आठ शून्य ते दोनशे एकोणसत्तर दिवसांच्या एफडीकरिता पाच पूर्णांक दोन पाच टक्के, दोनशे सत्तर ते तीनशे बत्तीस दिवसांच्या एफडीकरिता पाच पूर्णांक पाच शून्य टक्के, तीनशे तेहत्तीस दिवसांच्या एफडीकरिता सात पूर्णांक दोन शून्य टक्के, तीनशे चौतीस ते एक वर्षापेक्षा कमी कालावधीकरिता पाच पाच शून्य, एक वर्ष कालावधीकरिता सहा पूर्णांक तीन शून्य टक्के, एक वर्ष ते चारशे त्रेचाळीस दिवसांकरिता सहा टक्के, चारशे चव्वेचाळीस दिवसांकरिता सात पूर्णांक तीन शून्य टक्के, चारशे पंचेचाळीस ते पाचशे चोपन्न दिवसांकरिता सहा टक्के, पाचशे छप्पन्न दिवस ते बावीस महिन्यांपेक्षा कमी कालावधीकरिता सहा टक्के, बावीस महिने कालावधीकरिता सात टक्के, बावीस महिने ते दोन वर्षापेक्षा कमी कालावधीकरिता सहा टक्के, दोन वर्ष ते सातशे शहात्तर दिवसांच्या कालावधीकरिता सहा तीस टक्के, सातशे सत्याहत्तर दिवसांकरिता सात दोन पाच सात सात आठ ते नऊशे अठ्ठ्याण्णव दिवसांच्या एफडी करिता सहा पूर्णांक तीन शून्य टक्के अशा प्रकारे कालावधीनुसार एफडीच्या व्याजदरात सुधारणा करण्यात आली आहे.